पहा, मी फळ्यावर वाक्य लिहिलेले आहे. अगोदर आपण काय करायचं? वाक्य वाचायचंय. वाचल्यानंतर थोडं विचार करायचं की वाक्य कोणत्या काळातील आहे. पाहायचं, मी गेलो होतो, तो गेला होता, ती गेली होती. या वाक्याच्या शेवटी कोणता शब्द आहे? तर होतो, होता, होती. होता, होती, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ, होता, होती, होते म्हणजे भूतकाळ. हे भूतकाळातील आहे, पण पूर्ण भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. पूर्ण भूतकाळ कशावरून ओळखायचं? मी गेलो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यानंतर होता, होती, होते. इथं लो नंतर होतो आहे म्हणजे हे पूर्ण भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. पूर्ण भूतकाळातील, लो नंतर होतो. पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. कशासाठी? होता, होती, होतेसाठी. आता नंबर 1, नंबर 2 आणि नंबर 3 मी क्रम दिलेले आहे. इंग्रजीत वाक्य तयार करत असताना 1 नंबरचा क्रम तो 1 नंबरला ठेवायचा, कारण कर्ता 1 नंबरला असतो. मीला इंग्रजीमध्ये आय म्हणतात. आय यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा, 2 नंबर घ्यायचा नाही. कर्त्यानंतर क्रियापद, इथं सहाय्यकारी क्रियापद या वाक्याच्या शेवटी आहे. होतो हे सहाय्यकारी क्रियापद 2 नंबरला घ्यायचं. होतोसाठी हॅड. प्रत्येक कर्त्यासाठी पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद एकच वापरतात. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज हे दोन सहाय्यकारी क्रियापदे आहेत, पण पूर्ण भूतकाळामध्ये हॅड एकच सहाय्यकारी क्रियापद प्रत्येक कर्त्यासाठी. I had. आता गेलोला काय करायचं? GO गो मूळ क्रियापद आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. आता गेलोसाठी गॉन येणार आहे. GONE gone. I had gone. तो गेला होता. तोला ही. 1 नंबर झाल्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द. होतासाठी हॅड, HAD had म्हणजे होता, होती. He had, गेलाला gone, GONE gone. Had gone म्हणजे गेला होता. He had gone. ती गेली होती. तिला she, SHE she, Had, HAD had, गेलेला gone, GONE gone. पहा, इथं हॅड नंतर मूळ क्रियापदाचे तिसरे रूप आलेलं आहे. हॅड नंतर तिसरे रूप, हॅड नंतर तिसरे रूप, म्हणजे पूर्ण भूतकाळामध्ये हॅड या पूर्ण भूतकाळामध्ये हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. इथं मी आलो होतो, तो आला होता, ती आली होती. म्हणजे होता होती आहे, म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे. लो नंतर होतो आहे, म्हणजे हे पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आता मीला आय, कर्त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटा होतो, शेवटचा शब्द होतोसाठी हॅड, HAD had म्हणजे होता होती, होतो. I had आलो, come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. पहा इथं come, came, come, comes, coming. Had आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. I had come, COME come हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. I had come. तोला ही, होताला हॅड, आला come, COME come हे तिसरे रूप आहे, पहिले रूप नाही. हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, तिसरे रूप देखील कमच आहे. He had come, ती आली होती. तिला शी, होतीला हॅड, आलीला come, COME come. Had come म्हणजे आली होती. I had come, he had come, she had come. मी तुला सांगितलं होतं, मी तिला सांगितलं होतं, मी त्याला सांगितलं होतं. पहा, तिन्ही वाक्य पूर्ण भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहेत. पूर्ण भूतकाळामध्ये होता होती होतेसाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. हॅड आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. पाहायचं एक नंबरला कर्ता मी, मीला I, I had, HAD had, सांगितलं, tell, told, told, tells, telling ही क्रियापदाची रूपे आहेत. हॅड आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. I had told, TOLD told. तुलाला you, YOU you म्हणजे तू, तुम्ही, तू. I had told you, मी तिला सांगितलं होतं. मीला आय, होतला हॅड, सांगितलेला told, TOLD, told. Had told म्हणजे सांगितलं होतं. तिलाला हर, HER, हर म्हणजे तिला. मुलगी असेल तर हर म्हणायचं, मुलगा असेल तर हिम म्हणायचं. मी त्याला सांगितलं होतं. मीला आय, होतला हॅड, सांगितलेलं टोल्ड, त्याला him. I had told you. I had told her. I had told him. मी तुला पाठवलं होतं. मी तिला पाठवलं होतं. मी त्याला पाठवलं होतं. ल नंतर होतं म्हणजे हे पूर्ण भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. पूर्ण भूतकाळामध्ये होता, होती, होतसाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पाहायचं, मीला आय, होतला हॅड, पाठवलं sent, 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 sends, sending ही क्रियापदाची रूपे आहेत. हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. Sent, SENT, sent. Had sent म्हणजे पाठवलं होतं. I had sent तुला you. I had sent you. मी तिला पाठवलं होतं. मीला आय, होतला हॅड, पाठवला sent, SENT, sent. तिलाला हर, HER, हर म्हणजे तिला. मुलगी असेल तर हर म्हणायचं, मुलगा असेल तर हिम म्हणायचं. मी त्याला पाठवलं होतं. मीला आय, होतला हॅड, पाठवला sent, SENT, sent. त्याला him, HIM, him. I had sent you. I had sent her. I had sent him. मी तुला विचारलं होतं. मी तिला विचारलं होतं. मी त्याला विचारलं होतं. ल नंतर होतं पूर्ण भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. पूर्ण भूतकाळामध्ये होतसाठी हॅड वापरतात. हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. आता मीला आय, होतला हॅड, I had विचारलं. Ask, asked, asked, ask, asking ही क्रियापदाची रूपे आहेत. क्रियापदाचे तिसरे रूप asked, ASKED, asked. Had नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. I had asked तुलाला you.
I had asked you. मी तिला विचारलं होतं. मीला आय, होतला हॅड, विचारलं asked, ASKED asked, तिलाला her, HER her. I had asked her. मी त्याला विचारलं होतं. मीला आय, होतला हॅड, विचारलं asked, ASKED asked हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. त्याला him, HIM him. I had asked him. काय इथं? तो आळशी आहे. He is lazy. He is lazy. He is lazy. तो वेडा आहे. He is mad. He is mad. He is mad. तो ठीक आहे. He is okay. He is okay. तो तयार आहे. He is ready. He is ready. तो खुश आहे. He is happy. He is happy. तो स्वार्थी आहे. He is selfish. He is selfish. त्याचं बरोबर आहे. He is right. He is right. He is right. त्याचं चूक आहे. He is wrong. He is wrong. He is wrong. त्याला उशीर झाला आहे. He is late. He is late.
तो आळशी आहे.
He is lazy.
तो वेडा आहे.
He is mad.
तो आळशी आहे.
He is lazy.
तो वेडा आहे.
He is mad.
तो ठीक आहे.
He is okay.
तो तयार आहे.
He is.
तो आळशी आहे.
He is lazy.
तो वेडा आहे.
He is mad.
तो ठीक आहे.
He is okay.
तो तयार आहे.
He is ready.
तो खुश आहे.
He is happy. तो आळशी आहे.
He is lazy.
तो वेडा आहे.
He is mad.
तो ठीक आहे.
He is okay.
तो तयार आहे.
He is ready.
तो खुश आहे.
He is happy.